न विनोद भिया आमेलोच तो वर आपण जे आंगेर वाटचालचं जे आपण अ, महातपुरी तांडेनं रामनगर तांडेनं जे छोरी पर सारू आणि अन्यायारो लढा लढे सारू ये ठिकाणं विनोद भिया आडे आमेलोचं तो वर प्रतिक्रिया आपण लिहायचं. भिया, जय सेवालाल.
जय सेवालाल. देखो, जे ही घटना घडीचं ही खूप दुःखद घटनाचं. आपले समाजेर जे गोर गरीब लोक रच, जे साटान जावचं, जेरकन खेती चेचा वर एक चिमुकली छोरी पर जे अत्याचार किदेच वो लोग वो लोगून तो शिक्षा हम देर तो प्रयत्न कर्या, प्रयत्न कोण शिक्षा देणंच लगाड्याचा. आज P I S P D Y S P वगैरे आहे ते वो आपण जो कोणी एक एक्सप्लेनेशन देण्याचं की बापू आते आते स्थळ केस चलेगीचं वर बादेम बी हम अपडेट कंटिन्यू लेवाळचा आणि एक आबा ते हम एस पी ऑफिस जावाळचा होतं निवेदन देवाळचा आणि म्हणून विचारायचा बापू कतरा वेळ लागे फास्ट ट्रॅक कोर्टे स्थळी जाय सारू आणि म्हणून सजा भेटे सारू. तो वो एक टाईम लेवाळचा आणि जर वो टाईम देर बाद जर वो छोरान शिक्षा नहीं, वो कुंडान शिक्षा नहीं, तो मैं एक आव्हान कर्याळू, एक डेट डिक्लेअर करू बादे में वो डेट डेटे में मालूम काय पूरो परभणी जिल्हा बंद कर्याळ हम. बस आतरा बोलूचू आणि जत्रा ही वतरा प्रयत्न करो, वो घरे जाणता भेटो, उन्होंने थोड़ा सो सपोर्ट वगैरे करो, काही फायनान्शियल सपोर्ट जर ही तो भी उन्होंने करो. हम किदेचा थोडाफार हमार जत्री अवकातचं वतरा अवकात हिसाब येते.
अ, खूप मदत भिया किदोचं सबितेर आपले गोर समाजे सावती काही वर्गणी गोळा करताना बाय हँड वो ठिकाणं अ, जे पीडित कुटुंब वंदून सपूर्ती किदोचो. तुम्ही अ, ज्यावेळेस अ, उपोषणला बसले होते आणि काही कारणास्तव उपोषण सोडावा लागला सर, तर अ, इथून पुढचा जो तुमचा उपोषणाचा जो मुद्दा आहे तो पुढे कशा कशा पद्धतीने हाताळणार आहात?
रणनीती रणनीती अशी वस्तू आहे की आपण जर इथं एक्सप्लेन केलं ना तर लोक आहे ना आपल्या जागेवर जाऊन बसतील, कारण की लोक फेम घेण्यासाठी ते पूर्ण तयारीत आहे. मी एवढं माझ्या समाजाला फक्त एवढं आवाहन करतो, कोणताही पक्ष जर आलं तुमच्याकडे, कोणताही संघटना जर आली तुमचे तुमच्याकडे, तरीही कुणाचं ऐकायचं नाही. ज्यावेळेस समाज येईल त्या समाजासाठी बिंदास जीव देण्यासाठी पण तयार राहा. मी पण जीव देण्यासाठी तयार आहे.
विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, विनोद भाऊ तुम आगे बढ़ो.
भाऊं
आणि आणि उद्या जो जालना आणि बीड येथे मोर्चा ठेवलेला आहे तिथे जेवढे जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण यावं, मी एवढं आवाहन करतो. मी पण येतोय, अ, सकाळी जालन्याला येणार आहे, जालन्यावरून बीडला पण येणार आहे. तर बीडवाल्यांना पण सांगतो की मी येतोय, ताण नका घेऊ. आणि जेवढे जवळजवळचे आपले जिल्हे आहेत, बीडचे जवळचे जिल्हे आणि जालन्याचे जवळचे जिल्हे, जत्रा गोरमाटी भाईचा आव भाई दिकाळो समाजेर ताकद कायचं.
घणो एगो आप प्रेम येते बोले रो, आप उन्होंने दिखावं लागायचं आपण अवकात कायचं. आत्रा बोलू तू. सेवालाल महाराज की जय.
महाराज की धन्यवाद.
चलो.
विनोद भाऊ आडे यांनी खूप अ, चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर प्रतिक्रिया मांडलेल्या आहेत. विनोद भाऊ अ, जिंतूरला पण उद्याच्या अ, मोर्चामध्ये ज- सहभागी होणार आहेत आणि अ, जे बीडला अ, मोर्चा आहे त्या बीडच्या मोर्चामध्ये सुद्धा विनोद भाऊ सहभागी होणार आहेत. या ठिकाणी आपल्या अ, Lakha Banjara tv या अ, चॅनलला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. धन्यवाद त्यांचं. जय सेवालाल.
जय सेवालाल.